मुंगुरवाडी येथील ब्रह्माकुमारी विद्यालयात झाली मुबलक पाण्याची सोय. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांनी स्वखर्चातून खोदून दिली कूपनलिका. या निमित्तानं झाला डॉक्टर व्हसकोटी यांचा ब्रह्माकुमारी विद्यालयाकडून सत्कार. गडहिंग्लज तालुक्यातील मुंगुरवाडी येथील ब्रह्माकुमारी विद्यालयातील पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटला असून आता तिथं मुबलक पाणी उपलब्ध झालंय. हलकर्णी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा जलदूत डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांनी इथं स्वखर्चातून कूपनलिका खोदून दिली आहे. दरम्यान या कूपनलिकेला मुबलक पाणी देखील लागलं असून त्याचं पूजन जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या रेखाताई हत्तरकी, डॉक्टर व्हसकोटी यांच्या हस्ते करण्यात आलं. कमल मोरे यांनी त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ ब्रह्माकुमारी विद्यालयासाठी वीस गुंठे जमीन दिली आहे. मात्र इथं पाण्याचा प्रश्न जटिल होता. यावर डॉक्टर व्हसकोटी यांनी तत्काळ मार्ग काढून दिला. या निमित्तानं व्हसकोटी यांचा ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या संचालिका वीना बहन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ब्रह्माकुमारी विद्यालय हलकर्णीच्या संचालिका महादेवी बहन, गीता बहन, दड्डी सेवा केंद्र संचालिका वीना बहन, तेगनीहाळ उपसरपंच मनोज जाधव, शरदचंद्र अबुलकर, मीनाक्षी बसापुरे, मल्लिकार्जुन हत्तरके, तानाजी पाटील, अजित पाटील, रामगोंड पाटील, प्रकाश घाटग्यावर, ब्रह्माकुमारी विद्यालयाचे सर्व मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.